चालू केलं. श्री स्वामी समर्थ मंदिर अं, पाथरी पाथरी येथे आलेले आहे मी.
पाथरी.
फेसबुक लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण इथं पाथरीमध्ये स्वामींचं मंदिर नवीनच स्थापना झालेलं आहे. हे कशा प्रकारे ह्यांची सेवा असते आणि काय महाप्रसादाची सोय वगैरे कसे करतात ह्याची आपण थोडक्यात माहिती घेऊयात. सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
घ्या ना आपण. तुमचं काय म्हणजे किती वर्षापासून चालू आहे? तुम्हाला स्वामी म्हणजे अं, प्रसन्न झालेत का तुमच्या इथं? म्हणजे तुमचं मंदिर बांधण्याचं कारण काय?
नाही, तसं काही नव्हतं, तसं काही नव्हतं. आमचा किरण गायकवाड म्हणून एक चुलत भाऊ आहे, त्याची माझी संकल्पना ही दोन हजार नऊची होती.
हम्म. होय.
मग ती दोन हजार सतराला ते आम्ही सुरुवात केली.
हम्म, हम्म.
सुरुवातीला म्हणजे मागचं गाभाराचं पूर्ण करायची म्हणजे नियोजन होतं स्वइच्छेनं, म्हणजे ऐपतीप्रमाणे आपलं.
म्हणजे तुमच्या सोयीच्छेनं असं म्हणजे काही तुमचे नवस वगैरे काय काय नाही काय कोणाकडे देणगी वगैरे घेतली का?
हां, नाही नाही काही नाही घेतली, भरपूर देणगी आल्या स्वामींची.
स्वामींची प्रचिती थोडक्यात सांगा बरं.
स्वामीची प्रचिती स्वामी
तुमचं काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, सगळ्या अडचणी काय सहज जाते, कसलीच अडचण जात नाही.
संकटावर मात करायला स्वामी.
संकटावर मात करायला स्वामी शक्ती लय पॉवरफुल.
आरतीचा टायमिंग काय गुरुवारचा?
आरतीचं गुरुवारचं साडे अकरा पाच
साडे अकरा पाच.
सकाळी साडे
आणि अं,
आणि डेली दररोजची सकाळी साडेनऊ,
आरती सकाळी दररोज होते.
दररोज डेली दोन टाईम.
दोन टाईम.
पुजारी वगैरे आहेत का इथं?
मीच पूजा.
तुम्हीच पुजारी. वा वा, श्री स्वामी समर्थ.
हां,
खूपच छान. सकाळची आरती कितीला असते?
साडेनऊला.
साडेनऊला. तर सर्व बार्शीकरांनी खरंच एकदा येऊन मंदिराचं अं, बघावं, कशी सेवा, कसं काही अन्नदान सेवा खूप छान आहे. मला असं वाटतंय की प्रत्येकाने यावं एक वेळेस इथं स्वामींच्या मंदिरात. नाव काय आपलं?
कृष्णा बाबासाहेब गायकवाड.
तुमचं नाव काय?
आजीनाथ ज्ञानदेव गायकवाड.
तुम्ही काय करता इथं?
मी नोकरीला आहे शिक्षक म्हणून, परंतु स्वामींची सेवा कर.
पण स्वामींची सेवा करा. नोकरी असून सुद्धा स्वामींची सेवा करा.
सांगा प्रचित, स्वामीची प्रचित विचारा.
हां,
स्वामींची प्रचिती काय?
स्वामींची प्रचिती सांगायचं झालं तर कालच एक चार दिवसापूर्वी आमच्या गावात चोरी झाली.
हा हा.
प्रथम जे चोर आले ते आमच्याच घरात उतरले होते शिडीला.
बापरे.
परंतु स्वामींचीच कृपा की त्या स्वामी बाळरूपानं जागे झाले आणि त्या बाळानं आम्हाला जागं केलं
उठवलं तुमचा.
घरात
आणि त्यामुळं त्या चोरांना चोरीचा उद्देश त्यांचा सफल झाला नाही, त्यांना तिथून जावं लागलं.
पुन्हा दुसरीकडे चोरी केली.
परंतु त्यानंतर दुसरीकडे खाली गेले गावात आणि तिथं एका न्यायाधीशाच्या, आमच्याच गावातल्या न्यायाधीशाच्या घरी त्यांनी चोरी केली.
हम्म.
म्हणजे आलेलं संकट माझ्यावरचं तर त्यांनी टाळलं.
सगळ्यांवरच टाळतात स्वामी.
हां, सगळ्यावरचं टाळलं.
आता सेव करते.